नमस्कार मित्रांनो मित्रांनो Zee marathi वाहिनीवरील सर्वांची लाडकी मालिका खूप लवकर काळामध्ये फेमस झालेली कमळी या मालिकेमधील आज आपण एका अभिनेत्याविषयी बोलण्याचा प्रयत्न करणार आहोत, जो अभिनेता आहे मित्रांनो ऋषी. मित्रांनो ऋषी सर आपल्याला कमळीच्या सरांच्या भूमिकेमध्ये पाहायला भेटतात आणि कमळीचा हिरो देखील पुढे तोच होणार आहे. तर त्यांच्याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्ही कमळी मालिका पाहत असाल तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच पहा, महत्त्वाची माहिती व्हिडिओमधनं तुम्हाला मिळणार आहे. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो कमळी मालिकेतील ऋषी यांचं खरं नाव आहे निखिल आणि सरनेम आहे दामले. संपूर्ण नाव आहे निखिल दामले. मित्रांनो निखिल दामले सध्या तीस वर्षांचे आहेत. त्यांचा जन्म मूळ मुंबईचा आहे. मुंबईमध्येच त्यांनी त्यांचं शिक्षण कंप्लीट केलेलं आहे. त्यांनी सॉफ्टवेअर इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलेलं आहे आणि तरीसुद्धा ॲक्टिंगचा जो आहे तो छंद त्यांना होता आणि त्यांनी पुढे इकडे करिअर ठर करण्याचे ठरवले. तर मित्रांनो सध्या त्यांना बिग बॉसमध्ये देखील खूपच जबरदस्त रिस्पॉन्स आला होता. बिग बॉस मराठीमध्ये देखील त्यांनी चांगलीच कामगिरी केली होती. या अगोदर कलर्स मराठी वाहिनीवरती आणि आता Zee marathi वाहिनीवरती प्रचंड फेमस असे झालेले निखिल दामले सर आपल्याला आवडतात का हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. तर मित्रांनो कमळी मालिका पाहण्यासाठी आपल्या दुसऱ्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ अपडेटसह. धन्यवाद मित्रांनो.